नाही नाही, सहा आठ घंटे लागते ना गिरीश भाऊ, आठ घंटे लागन ना, आठ घंटे लागन ना, आठ घंटे लागन ना जा यायला आम्हाला मुंबईला. नाही, त्या आचारसंहिते लागली तर काही विषय नाही ना. आठ घंटे आता इथून फ्लाईटच नाही आहे, सात वाजता फ्लाईट आहे एकदम फ्लाईट सात वाजता फ्लाईट आहे आता.
दिलीप भाऊ परभव चेहरा चालू आहे, चालू आहे. आपल्या इथं येईपर्यंत चालू आहे. हा ना, तिथून जाम लागेल तर गाडी लावायची. दिलीप भाऊ, माझ्या माईक बरोबर घ्या. इथं कोणता म्हणजे आतमध्ये जा. हा, आता बरोबर. अरे लोगो वर घ्या ना माईकचा दिलीप भाऊ.
चुप रहना यार, पूरी ऑडियो इसमें आता है.
हा ठीक आहे.
नाही, कधी घेतली मीटिंग तुम्ही, बैठक कधी घेतली तर मुंबईला आम्हाला या जायला आठ घंटे लागतं गिरीश भाऊ, लक्षात घ्या. आम्हाला नाही नाही आठ घंट्याचा विषय नाही आहे. आठ घंट्याचा इथं शेतकरी सांभाळणार कोण, सांभाळणार कोण यांना मोर्चेकरांना? नाही नाही, स्थगित नाही होऊ शकत. स्थगित स्थगित आम्ही तर आता रेल्वे रुळावर चाललोय. हा, त्रास आम्हाला ठरलंच आहे, ते कफन बांधूनच आलो आम्ही, विषयच नाही. नाही नाही माझं नाही, तुम्ही निर्णय, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही निर्णय घ्या, आम्हाला पत्र पाठवा ना तुम्ही हे निर्णय घेतले म्हणून या या विषयावर. अर्धे विषय तर मुख्यमंत्र्याकडे निर्णय होऊन झाले आहे ना साहेब. मी पाहतो आता दिवसा तर येणं शक्य नाही, आम्ही रात्रीचं पाहतो काय करता येईल तर आमचे नेते मंडळीला विचारतो सगळ्यांना. राजूभाऊ आहे, नाही शेतकऱ्यांना उद्या नाही करा तर लागेल, आजच करावं लागेल. आज किती देव किती वाजेपर्यंत प्रदान आहे? हम्म. कारण घ्यायची असेल मीटिंग तर संध्याकाळीच घ्या लागेल, दिवसा तर आमचं काय कठीण आहे.
तिकडे येणं येणं होते का नाही मी एकदा विचारून घेतो, कारण आमची नाही नाही ह्या आम्ही एस टीनं आम्ही गाडीने आलो तर बारा घंटे लागते. एक फ्लाईट सकाळची आठ, नाही नाही नागपूरहून बारा घंटे लागतं. जायला बारा घंटे आणि यायला बारा घंटे, चोवीस दिवस चोवीस घंटे जाऊन. आणि सकाळी विमान विमान आहे, सकाळचं विमान पकडून किंवा संध्याकाळचं विमान पकडून आज येऊ शकतो आम्ही. ते मी सगळ्यांना विचारतो, कार्यकर्ता आणि शेतकऱ्यांना, आणि मग सांगतो.
खाली घ्या.
ठीक, मी पहिले विचारून घेतो गिरीश भाऊ, पहिले विचारून घेतो, मग फोन करू. हा,
बच्चू कडू जी, किससे बात हो रही थी आपकी और क्या बात हुई है?
काय चर्चा झाली आहे सर?
क्या बातचीत हुई है?
गिरीश महाजन साहब से बात हुई है और हाँ, गिरीश गिरीश महाजन मंत्री महोदय त्यांच्यासोबत चर्चा झाली. त्यांचा आग्रह आहे का आपण मुंबईला येऊन बत्तीस सचिव तिथं हजर राहणार प्रत्येक खात्याचे, कारण बारा मागण्या आहे, बारा ते बावीस मागण्या आहे. बावीस मागण्यावर इथे येऊन निर्णय चर्चा होणार नाही, तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आता मुंबईला जायला आम्हाला जायलाच किमान चार पाच सात आठ घंटे लागू शकतं, त्याच्यामुळं जायचं का नाही त्याबाबत आता आम्ही सगळ्यांना विचारून निर्णय घेतो.
भाऊ, हजारो लोकांचा प्रश्न आहे. सरकार तुम्ही चार्टर्ड फ्लाईट का नाही पाठवत? इतकं महत्व शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीसाठी चार्टर्ड फ्लाईट पाठवलं तर काय प्रॉब्लेम आहे?
चार्टर फ्लाईटमध्ये गेलं आणि त्यांनी कुठं ठोकून दिलं आम्हाला आणि सगळेच गायब केले तर काय करायचं?
बच्चू कडू जी, हिंदी में बताएं, किससे बातचीत हुई है?
बरं, बच्चूभाऊ, बावन बच्चूभाऊ बावन बावनकुळे म्हणाले की बा आम्ही सकारात्मक आहोत, तयारी आहे चर्चा करण्याची, मात्र तुम्ही मुंबईला यावं असं ते म्हणाले.
किससे बातचीत हुई है, क्या बात हुई है?
त्यांचा मुंबईचा आग्रह का बरं आहे हेच मला समजत नाही. बाकी आंदोलनात ते ऑन the spot निर्णय घेतलाय आणि इथं मात्र ते मुंबईला बोलावत आहे. काही वेगळं राजकारण असू नये, होऊ नये, आम्ही तिकडे जावं आणि इकडे काहीतरी प्रॉब्लेम हवा शेतकऱ्यांचा, ते थोडं आम्हाला विश्वास वाटत नाही आहे. त्या सगळ्या संदर्भात चर्चा करतो आम्ही सगळ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून समोर निर्णय घेऊ.
आंदोलनस्थळी आंदोलनस्थळी यायला तयार नाही आहे.
बच्चूभाऊजी, आता आता बच्चूभाऊ, आता जो महाजनजींचा फोन आला त्याच्यानंतर आपण आता सगळे आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा कर.
आता मी चर्चा होऊ द्या, मग तुमच्याशी बोलतो.
आंदोलनस्थळी जाणार, आंदोलनस्थळी मुख्यमंत्री येऊ शकत नाही असं ते म्हणाले.
मुख्यमंत्र्यांनी यावं आमचा आग्रह नाही आहे, हे आम्ही म्हणणार पण नाही, एवढा खुला पण मी नाही आहे, ते त्या इच्छेचा विषय असतं. पण माझं असं मत आहे का निर्णय त्यांनी घेऊन जर आम्हाला इकडे पाठवलं असतं का आम्ही सर्व एकत्र बसून हे निर्णय घेतले तर कदाचित त्याच्यातून मार्ग निघाला असता. पण त्यांचा आग्रह मुंबईतून मुंबईला यायचा आहे. पाहू आता आम्ही अखेर ताणून आम्हालाही धरायचं नाही आहे. लोकांना वेठीस विनाकारण धरण्याची आमची मानसिकता नाही, पण रोज मरणाऱ्या शेतकऱ्याचं मरण डोळ्यासमोर दिसतं म्हणून आम्हाला हे करावं लागतं, लक्षात घ्या. आता ही सगळी चर्चा करून समोर कसं गेलो पाहिजे आपण ते पाहू.
नागपुरात इतर कुठं?
तर एक.